महायुती विरुद्ध महाविकास आघाडी तसं बघायला गेलं तर महाविकास आघाडीकडे गमवण्यासारखं काहीही नव्हतं तरी लोकसभेमध्ये दणदणीत विजय मिळवला त्याबरोबर आता निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत आणि निवडणुकीच्या आधी राज्याच्या राजकारणात मोठे बदल होत आहेत राजकीय उलतापालतींना सुरुवात झालेली आहे शिंदे गट असेल अजित पवार गट असेल आणि महाविकास आघाडीत जाणारे नेते मात्र आता स्वगृही परतण्याच्या तयारीत आहेत तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या खेळीने दिग्गजांना धक्के बसलेले आहेत महाराष्ट्रातील राजकारणाचा आढावा घेऊया आणि ही बातमी नक्की काय आहे ती जाणून घेऊया मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला ला करून शेअर करायला विसरू नका शिंदे गटाला निवडणुकीच्या पूर्वी कल्याणचे जिल्हाप्रमुख यांनी साथ सोडली त्याचबरोबर ती ठाण्यामध्येही धक्के बसले नवी मुंबई कल्याण डोंबिवली ठाणे जिल्हा या ठिकाणी शिंदे गटासोबत असलेली ताकद आता परतताना दिसत आहे तर त्याचबरोबर ती काय झाडी काय डोंगर काय हॉटेल असे बोलून फेमस झालेले शहाजी बापू पाटील यांना आता धक्का बसलेला आहे शहाजीबापू पाटील काठावर पास झालेले आमदार आहेत आणि या गटाचे प्रमुख दत्तात्रेय सावंत यांनी शिवसेनेला म्हणजेच शिंदे गटाला जय महाराष्ट्र केलेला आहे त्यामुळे शिवसेना शिंदे गटाला सोलापूर जिल्ह्यात पहिला झटका बसलेला आहे आमदार शहाजी बापू पाटलांच्या चुकीच्या कार्यपद्धतीमुळे पक्ष सोडला असा गंभीर आरोप डी एस सावंत यांनी केला आहे राज्याचे नेतृत्व मुख्यमंत्री जरी करत असतील तरी यामध्ये भाजपची ढवळाढवळ दवल मोठ्या प्रमाणात आहेत आणि डी एस सावंत हे तानाजी सावंत यांचे निकटवर्तीय मानले जातात शहाजीबापू पाटील काठावर पास झालेले असल्यामुळे त्यांच्यासाठी एक एक पदाधिकारी महत्त्वाचा आहे त्यामुळे येणारी निवडणूक ही अतिशय रंगतदार ठरणार असून पुन्हा एकदा शहाजी बापू पाटील यांना या ठिकाणी निवडून येणे फार अडचणीचे आहे उ एक तर उद्धव ठाकरेंची साथ नाही उद्धव ठाकरे त्यांना टीका करणे हेही भोवणार आहे त्यामुळे येत्या काळात शिंदे गटासाठी हा एक धक्का मानला जातो आहे आपल्याला काय वाटतं कमेंट करा व चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा धन्यवाद